आपण नमस्कार मी डॉक्टर विक्रम कोळेकर समतानगर मध्ये राहतो मी आणि माझे बंधू उर्फ कोळेकर यांनी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं सांगली महानगरपालिकेच्या या निवडणुकीसाठी अर्ज भरला होता हे अर्ज भरत असताना आमच्या पक्षश्रेष्ठींशी चर्चा करून दोन गटांमध्ये अर्ज भरला होता काही तांत्रिक का अडचणी टेक्निकल गोष्टी होऊन अर्ज बाद होऊ नये किंवा एखाद्या गटातून अडचणी दुसऱ्या गटामध्ये लढता यावं यासाठी दोन अर्ज भरले होते आणि त्यामुळं आज छाननेनंतर अर्ज दोघांचे दो वैध झाले होते पक्ष शिरसीची चर्चा करून माझा म्हणजे डॉक्टर विक्रम परशुराम कोळेकर यांचा ड गटातील सात ड गटातील ओपन पुरुष या गटातील अर्ज आम्ही माघार घेतलेला आहे सर्व कार्यकर्ते आमचे व आमचे सहकारी मित्र या सर्वांशी चर्चा करून हा निर्णय घेतलेला घेतलेला आहे आणि आमच्या घरातून एकच उमेदवार असावा अशी सर्वांची भावना होती त्यामुळं माझे बंधू पप्पू उर्फ आकाराम परशुराम कोळेकर हे या निवडणुकीच्या रिंगणात ताकदीने उतरत आहेत आणि आम्ही ही निवडणूक जिंकणार आहोत अशी आम्हाला खात्री आहे आणि आमची तशी तयारी आहे काही माध्यमांमध्ये नजर चुकीने दोघांचे अर्ज मागे घेतला अशी बातमी आलेली आहे पण ती निवळ नजर चुकीने आहे आणि त्यामुळं सर्व मतदार बंधूंनी याबद्दल गैरसमज करून घेऊ नये आणि जेव्हा एखादी जनशक्ती धनशक्तीच्या विरोधात लढते तेव्हा अशा अनेक अफवांचे पेव सुटत असतात त्यामुळं अशा कोणत्याही गोष्ट आमच्याकडून कधीही होणार नाही निवडणुकी तर नाहीच निवडणुकीच्या नंतरही आमच्याकडून अशी कुठलीही गोष्ट होणार नाही त्यामुळं सर्वांना विनंती करतो दिनांक रविवारी रविवार दिनांक जानेवारी रोजी पप्पू दादा यांचा प्रचाराचा शुभारंभ आमचे पक्षश्रेष्ठी तसेच आमचे आधारस्तंभ नेते माननीय राम अंकुश रामभाऊ कोळेकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मिरज येथील मंगळवार पेठेजवळील भोसले क्लिनिक येथून सुरू होणार आहे सायंकाळी तीन वाजता आपण सर्व दुपारी तीन वाजता आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही विनंती